नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील 2025 ते 2030 या कालावधीसाठी सरपंच पदाचं आरक्षण सोडत पद्धतीनं तहसील कार्यालयाच्या सभागृहात काढण्यात आलं. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 6, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 15 आणि नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांसाठी 14, तर सर्वसाधारण 34 आणि सर्वसाधारण महिलांसाठी 34 ग्रामपंचायतीचं सरपंच पद आरक्षित झालं असल्याची माहिती तहसीलदार राजेश चव्हाण यांनी दिली आहे. यावेळी राजकीय पक्षांचे पदाधिकारी तसेच आगामी निवडणुकांमध्ये सरपंच पदासाठी इच्छुक असणारे उमेदवार उपस्थित होते. तालुक्यातील सर्वसाधारण गटासाठी अलबादेवी, आसगोळी, उमगाव, न्हावेली, करंजगाव, करेकुंडी, कलिवडे, कानडी, केंचेवाडी, कोदाळी, कोनेवाडी, खा महाळुंगे, गणुशीवाडी, गवसे, गुडेवाडी, जट्टेवाडी, तावरेवाडी, तुर्केवाडी, दिंडलकोप, देवरवाडी, नागनवाडी, नागवे, पुंदा, बुक्कीहाळ, मजरे कार्वे, महिपाळगड, मानगाव, मोटनवाडी, राजगोळी खुर्द, राजगोगोळी बुद्रुक, रामपूर, लक्कीकट्टे, लाकूरवाडी, सरोळी आणि हेरे इथं सर्वसाधारण सरपंच पद असणार आहे. सर्वसाधारण महिला सरपंच पदासाठी अडकूर, आंबेवाडी, आमरोळी, आसगाव, इसापूर, उच्चाळी, कडलगे बुद्रुक, कळसगादे, काजिर्णे, कानूर खुर्द, किनी, केरवडे, कोरज, खा गुडवळे, घुल्लेवाडी, चिंचणे, जेलुगडे, ढेकोळी, तुडिये, दुंडगे, धुमडेवाडी, पाटणे, बागिलगे, मुगळी, मुरकुटेवाडी, मजरे शिरगाव, म्हाळेवाडी, विंजणे, शिनोळी खुर्द, शिनोळी बुद्रुक, शिवनगे, हलकर्णी, हल्लारवाडी, होसूर या पंचायती आरक्षित झालेल्या आहेत. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी कागणी, कामेवाडी, कालकुंद्री, कुदनूर, कोली, कोवाड, तांबुळवाडी, नांदवडे, नागरदळे, बोंदर्डी, मलतवाडी, मांडेदुर्ग, माडवळे आणि मौजे कार्वे, तर नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिलेसाठी कुर्णी, कोकरे, कौलगे, तडशिनहाळ, दाटे, पार्ले, बसरगे, भोगोली, शिरोली, सातवली, सुंडी, सुमते, हजगोळी आणि हिंडगाव आरक्षित झाले. अनुसूचित जातीसाठी किटवाड, खा कोळिंद्रे, ढोलगरवाडी, बुजवडे, वाघोत्रे, सडेगुडवळे, अनुसूचित जातीच्या महिलांसाठी इब्राहिमपूर, कडलगे खुर्द, झांबरे, तेऊरवाडी, निदूर, तर अनुसूचित जमातींच्या महिलांसाठी मिरवेल ग्रामपंचायत आरक्षित झाली.